आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कोळगिरी तालुका जत येथे उपसरपंचपदी वसंत शिवाजी कांबळे यांची एकमताने निवड झाली आहे. कोळगिरी तालुका जत येथील उपसरपंच सुरेश निळे यांच्यावर एक महिन्यापूर्वी अविश्वास ठराव आणण्यात आला होता. तो ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर उपसरपंच पद हे रिक्त असल्याने आज कोळगिरी येथील फुले शाहू आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्य वसंत कांबळे यांना उपसरपंच पदाची संधी मिळाल्यामुळे कोळगिरी ग्रामपंचायतीमधील एक ऐतिहासिक क्षण म्हणावा लागेल. निवडणूक प्रक्रियेमध्ये ग्रामपंचायत अधिकारी सावळा करे यांनी अध्यक्ष सरपंच मल्लव्वा सिदगोंड हेळवी यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया संपन्न झाली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य करुणा बाबर, अमोक सिद्ध माळकोडगी, अमोल बिराजदार, पुष्पाताई कुलकर्णी, जनाबाई खिलारी, वसंत कांबळे, कविता कोळी यांच्या उपस्थितीत होते. यावेळी उपसरपंच पदासाठी एकमेव वसंत शिवाजी कांबळे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्याची एकमताने निवड झाल्याची घोषणा ग्रामपंचायत अधिकारी सावळा करे यांनी केली. या निवडीनंतर उपसरपंच वसंत शिवाजी कांबळे यांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या करण्यात आला. या निवडीनंतर बोलताना वसंत कांबळे म्हणाले की, गावातील ग्रामस्थांच्या कामांना प्राधान्य देऊन विकास कामे करण्यात येईल व आमचे मार्गदर्शक आणि युवा नेते अनेशा हेळवी यांनी सरपंच आणि सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन कामे करण्यात येतील. कोळगिरी येथे उपसरपंचपदी वसंत शिवाजी कांबळे यांची एकमताने निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.